नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आता दुपारचे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहेत. मित्रो हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत गारपीट होण्याचा इशारा असून बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह वादळी पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, काल दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस पाहायला मिळाला आहे, ज्यामध्ये आपल्याला लातूर आहे, सोबतच धाराशिव आहे, सोलापूर आहे, त्यानंतर इकडे सांगलीसुद्धा आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा काही भाग आहे. या परिसरामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस पाहायला मिळाला आहे. आज दुपारनंतर जर विचार करायचा झालं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून काही ठराविक जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे, ज्यामध्ये खास करून आपल्याला आज दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला नांदेड आहे, सोबतच लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत आपल्याला गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच परभणी आहे, बीड आहे, त्यानंतर हिंगोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर आहे, वर्धा आहे, सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सातारा आहे, सोबतच सांगली आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर रत्नागिरी आहे, पुणे आहे, सोबतच अहिल्यानगर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना, जळगाव आहे, या परिसरामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आणि हा पाऊस होत असताना विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे.